वलके हॅलो.
हा? आम्ही चाललोय या छोट्याशा नदीपात्रातून आणि थोडी हेल्प करून राहिलो मी त्या नावाड्याला. या पाण्यामध्ये आमचा प्रवास चालू आहे. समोरची पण दाखवा श्रुती थोडीशी, का जमन नाही जमायचं.
काय?
वा वा. पाणी पाणी दा- हे करा.
नर्मदे हर.
साईडचं पाणी घ्या ना, साईडचं पाणी घ्या. वा.
ऐ ब-
<laughs> वल्लव रे नखवा.
काय इकडे बघायचं दिसतं नाही बरं की.
अरे बापरे.
घ्या इकडे आता नाही इकडे. चांगदेव महाराज काळे हे देखील वलके आणत आहेत, नावाडी बंधूला मदत करत आहेत. सुंदर असा प्रवास चालू आहे.
फास्ट चल रे.
कुकडिया गावामधून पुढे आल्यानंतर थोडंसं या ठिकाणी नावेमधून प्रवास करावा लागतो आणि कुकडियापासून कलवटपर्यंत पुढे कलवट गाव लागतं आणि कलवटच्या पुढे कवडा. कलवट के आगे कवड़ा गांव, वहाँ हनुमान मंदिर है, वहाँ व्यवस्था है रहने के लिए. हमारे नर्मदा परिक्रमा, ये देखो, पीछे भी हमारे कोई आदमी है- बैठे हैं, नर्मदा परिक्रमावासी है. आणि इधर भी. नर्मदे हर.